आधी डोक्यावर.
वैताग झाले यार. हे तुम्ही.
बापरे, पूरी दुनिया में मुझे सिर्फ बदनाम किया.
पाहुणे आल्यावर. पाहुणे.
पाहुणे पण माणसाने करायचं काय, पाहुणे पण बदनाम.
तेव्हा- नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती. सो आज आपल्याकडे आले आहे बॉब आणि कोमल. आज आपल्याला त्यांच्यासाठी काहीतरी खास मेजवानी बनवायची होती, त्यामुळे आम्ही घेऊन आलो आहे फिश आणि मटन. तर आज थोडंसं डिफरंट स्टाईलनी बनवणार आहे. जसं की प्रिया बोलली की आज थोडं मालवणी टाईपची बनव. I know Malvani मसाले आणि मालवणी रेसिपी टोटली वेगळी असते, बट प्रिया आज तसं ट्राय करणार आहे आणि ते आता बघू. मागच्या वेळेस पण असं बनवता बनवता ती मालवणी बनवायला गेले, पण ती कोल्हापुरी टेस्ट झाली. प्रिया आणि कोमल मस्त त्यांचं त्यांचं ते बनवतील.
बस झालं पक्का.
हे बघा, मस्त आता प्रिया आणि कोमल तिच्या जोडीला आहे, त्या मस्त रेसिपी बनवत आहेत.
मला नाही का झोप येते कधीच यायची. आम्ही रेसिपी करतोय. आज आहे तेल बांगडा फ्राय आणि मटन आणि चपाती.
क्या बात आहे, मजा आहे बाबा. तेल बांगडा फ्राय.
आणि मला आली झोप.
हो, मग आता लेटच तेवढं झालं.
जाम झोप आली, 10:30 वाजले.
हो, जाऊ दे. काय लागलं का?
डाग लागला.
कस काय?
कशाच लागलं तुला?
जाऊ दे, काय नाही.
आई, हे काय आहे?
अगर अगर कुछ नहीं, कुछ अच्छा करना हो तो दाग अच्छे होते.
काय माहित कशाच लागला. मला वाटलं मसालाच लागला. हा, सर्फ एक्सेल.
हा, दाग अच्छे, राहू दे, काही नाही होत.
डाग अच्छे. चलो चेंज करना.
ते बॉबी आलाय ना, सगळे IPL पण सुरू सुरू होत आहे.
हा
मस्त असं प्रोजेक्टर स्क्रीन लावून IPL आणि पार्टी मस्त, लय भारी फील.
हा, मूड तर बनलाय. नको कोणाच्या तुम्ही ब्लॉग.
हा, आणि काय ग, तुझी कोणती आवडती IPL team आहे?
मुंबई इंडियन्स.
काय सांगते? आणि तुझी का कोमल?
माझी पण.
बॉबी तुझी?
MI जिंदाबाद.
तुझी कोणती टीम आहे आवडती?
आम्ही मुंबईकर आहे, हक्काने MI.
येस, हक्कानी MI. आणि RCB कोणाला आवडती?
तुम्हाला.
<laughs> असं काहीच संबंध नाही माझा, RCB वाला नाही आवडत, मी फक्त विचारतोय.
मी टी शर्ट पण घातली आहे MIची.
येस, ब्लू ब्लू, क्या बात है, इसे कहते.
हो.
अरे बापरे, मीच एकटा वेगळा. नाही, बरोबर आहे, पण ब्लूच आहे ना, मुंबई इंडियन्स दिल से.
थंडीचा सीझन चालू झालाय आणि यंदाची IPL कोण जिंकणार, तुम्हाला काय वाटतं? RCB शक्य आहे का? मला तरी नाही वाटत. पण या थंडीत नॅचरली मॉइश्चराइज आणि ग्लोईंग स्किन नक्कीच होईल, ते पण तेलकट त्वचा न होता. हो, हे अगदी खरं आहे. हिवाळ्यामध्ये ड्राय स्किन होणं हे सगळ्यांचा कॉमन प्रॉब्लेम आहे. पण मला केमिकल असलेले मॉइश्चरायझर अजिबात वापरायचे नाही, ते त्वचेच्या आत जाऊन नुकसानच करतात. म्हणून मी ऑर्डर केले Mamaearth beetroot hydra full light moisturising cream. हे अगदी नॅचरल आणि इफेक्टिव्ह आहे. मामाअर्थची ही मॉइश्चरायझिंग क्रीम नॅचरल इन्ग्रेडियंट्सने परिपूर्ण असून एकदम सेफ आहे. आपल्या स्किनच्या ड्रायनेसला परफेक्ट टॅकल करते.
लोकल मॉइश्चरायझर लावून किंवा केमिकल असलेलं मॉइश्चरायझर लावून त्वचा मॉइश्चराईज तर होते, पण स्टिकी पण तेवढीच असते. बट he moisturiser cream एकदम लाईट वेट आहे आणि खूप स्मूथली आपल्या स्किन मध्ये ऍब्झॉर्ब होते. त्यामुळे ही अजिबात चिपचिपी स्किन होऊ देत नाही, कारण या क्रीमचं एक खास गुपित आहे, बीटरूट आणि हायलोरोनिक ऍसिड. बीटरूट म्हणजे नॅचरल ग्लो आणि हायलोरोनिक ऍसिड म्हणजे हायड्रेशन आणि सॉफ्टनेस. बघा ही किती लाईट वेट आहे आणि नॉन स्टिकी सुद्धा, आणि लावता लावता मला एकदम नॅचरल ग्लो आला. तुम्हाला पण नॅचरली ग्लोईंग स्किन आणि हायड्रेटेड स्किन पाहिजे ना, तर मग आजच ऑर्डर करा. मामाअर्थच्या वेबसाईट वरून तुम्ही ऑर्डर करू शकता. तिथे माझा कुपन कोड PKP2025 वापरून discount मिळवा. तसेच हे Amazon, Flipkart, Nykaa आणि Purplle वर सुद्धा अवेलेबल आहे. तर वाट कसली बघताय, लवकर जा आणि ऑर्डर करा. आई, अवघडच होतंय.
आणि जर तुला कोणी विचारलं तू मामा अर्थच का वापरते तर प्रिया?
मला सगळ्यात जास्त आवडतं ते म्हणजे मामाअर्थ, कारण ते नेहमी आपल्या सगळ्या गरजा समजून घेतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हाय क्वालिटीचे प्रोडक्ट्स आपल्याला देण्यासाठी ते नेहमी काही ना काही एक्सपेरिमेंट करत असतात.
मॅनी पोको पंच.
काय रे ढोल्या?
मॅनी पोको पंच.
ढोलू, ए ढोलू.
मॅनी पोको पंच.
पीठ मळते. 5 मिनिटात पीठ मळून रेडी. सगळ्यात सॅटिस्फाईड प्रोडक्ट हे माझ्यासाठी.
आतापर्यंत 5-10 वेळा सांगितलं तू.
पण आहे म्हणून मला तारीफ करू वाटते, कारण की सगळ्यात जास्त आराम हीच देतो मला.
बरं आहे, मस्त आहे. बोलताना दोन चार पण चपाती खाणार आहे का तुम्ही?
कटिंगचं पण आहे का काय? कटिंगचं पण आहे. तुम्ही नाही खाणार आहे?
नाही, मी फक्त राईस. आता मी ऑलरेडी ते पाणीपुरी त्यांनीच पोट भरलंय माझं.
अय्या बोंबले काय आता आपण तुमच्यासाठी करतोय चपात्या. तुम्हाला चपाती आवडते ना जास्त?
मला आवडते बरं, मला आवडते, मी खातो खातो मग.
थोडा उशिरा खा, पण खा. आता पोटात जागा नाही ना म्हणून बोलली.
ठीक आहे, चालेल. सकाळी मला लवकर जायचं आहे ना, त्यामुळे थोडं काम आहे माझं सकाळी बाहेर.
हा,
सो चला पटापट आमच्यासाठी बनवा मस्त.
मला पण आज वाटतंय तुमच्यासोबत बसून आम्ही पण IPL बघावं.
IPL आवडते का तुला?
आवडते. वर्ल्ड कप मॅच बघितली होती मी. वर्ल्ड कप मॅच असल्यावर बघायला जाम मजा येते पण.
तुला माहिती का IPL आणि वर्ल्ड कप वेगळं वेगळं राहतं ते?
हो, हे 20-20 असतं, ते 50-50 असतं.
<laughs> हा?
ओव्हर ओव्हर 50 असतं वर्ल्ड कपचे आणि हे 20-20 असतं.
हा, असं मला वाटलं 50-50 काय. आणि टेस्ट सिरीज काय राहते माहिती का?
टेस्ट सिरीज ते नाही माहित.
हा, Very good.
हेच असतं IPL taste series म्हणजे.
हा, हे बघा मस्त आता कोमलने कांदा कापून ठेवलाय, टमाटर कापून ठेवलाय आणि फिशला मॅरिनेट करण्यासाठी मसाल्यामध्ये पूर्ण असं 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 पलटा मारून ठेवलाय. अजून काय आहे? अजून मटन पण आणलंय, पण मटन अजून धुवायचं बाकी आहे. मला नाही वाटत एवढं खाल्लं जाईल. आता हे बनवणार कधी काय माहिती.
हा.
मस्त कांदा फ्राय करते प्रिया, मटन वॉश करते आता.
कोमले, तू एवढे मोठे मोठे पीस का बरं आणले का? का जास्त मोठे?
मग त्याला बोलले होते मी.
हे बघा, आता कोमल मसाला बनवते, कारण की आमच्या घरचा लाल मसाला संपलाय, त्याच्यामुळे हे मसाला आमचा डब्बा, ह्याच्यात सगळे मसाले ठेवले, ह्याच्यातनं थोडं थोडं काढून तिने मसाला बनवला. आणि इथे मच्छी मॅरिनेटला ठेवली, बांगडा, तेल बांगडा. इथे मटण मी धुवून ठेवलं आणि आता बॉईलला टाकत आहे. आणि पीठ मळून ठेवलं.
झालं ना, धुवून टाकू?
हा टाक. पीठ मळून ठेवलं. आता मी चपाती करते गरम गरम आणि भात सकाळचा आहे, तो खाऊन घेऊ आता. काय ग?
गरम गरमच चपाती असतात.
हा, म्हणजे गरम गरम बनवते असं. हो, हे बघ. हे बघा, कोमल सगळा मसाला काढते, त्याच्यामुळे तिने खोबरं भाजलं आणि मिरची भाजली आणि ते खाली सगळं लवंग, मिरी वगैरे त्याचे सगळे पावडर बनवले. ते पावडर मिक्सर मधून काढून घेतो आणि मग मसाला, अख्खा मसाला तयार होईल. मला तू मसाला घेऊन द्या.
हा.
हा, कारण माझा अख्खा मसाला संपलाय, असा लाल मसाला.
माझं पण संपणार आहे आता, संपलं नाहीये पण मला बनवायचं आहे.
येस. आता मग तिने स्वतःहून मसाला काढला, कारण की मटण आहे आणि टेस्ट नाही लागणार, त्यामुळे तिने स्वतः मसाला तयार केलाय. इथे मटण शिजलाय आता आणि कांदा, कांदा कशाला टाकला?
भाजायला.
कोणता?
कांदा.
कशासाठी? ह्या बघायला मसाला आता असं झाला एवढा बारीक, पण मी आता छोट्या मिक्सरमध्ये काढते म्हणजे जास्त बारीक होईल. हा बघा, एवढा मसाला झालाय आणि मला ही बोलते की इन फ्युचर तुला हा मसाला काम येईल. म्हणजे हा मसाला काही किती दिवस जाणार इन फ्युचर? फ्युचर काम येईल म्हणजे मी किती दिवस
तिखट आहे. विषय असा झाला की बोलली की नाही, हिला वाटलं हे सगळंच मी एकदाच बनवत टाकते ना, मला नाही, थोडासा काढणार आहे, फ्युचर तुला काम आहे.
हा हा म्हणजे उद्यापर्यंतच फ्युचर आहे माझं.
गप रे पाहिजे.
झालं का हो, झालं का?
कसं?
बापरे, अजून फिश तसेच मॅरिनेट होत आहे. कधी बनवणार आहे?
अहो, मॅरिनेट व्हायला टाइम लागतो.
बापरे, एवढा टाइम लागतो?
मॅरिनेट व्हायला अर्धा ते एक तास लागतो म्हणून.
अहो, मसाला वगैरे काढायला लेट झाला थोडासा.
हो ना, किती वेळ झाला? मसाला तूच काढला ना आता?
मसाला संपला ना आपला. हो,
हे बघा, हा मसाला बनवलाय मस्त आता.
झालं लगेच इन्स्टंट विदाउट.
एवढ्या मिरच्या बस झाल्या का?
एक काम करा,
हो, भाजायला ठेवला वर.
आता ते फ्रीज मध्ये ठेवून द्या.
काय जेवण का?
ते जे करताय ते मला वाटतं फ्रीज मध्ये ठेवून द्या आणि उद्या सकाळी गरम करून द्या.
हा
हा, कारण असा खूप टाइम झालाय.
आणि चव लागते ना, तर उद्या सकाळी द्या आम्हाला.
हा, बरोबर. रात्रीचं जेवण सकाळी छान लागतं, जास्त टेस्टी.
हा, मग ते तुम्ही खा.
बरोबर आहे. किती वेळ लावला आता? बापरे, एक तास झाला ना.
आता असते अभी करके.
तुम्ही एक काम करा, चार याचा गॅस घ्या आणि ना वाटलं तर सेंट्रल किचन बनवा, बरोबर ना?
चार बर्नरचा का? आता बापरे,
म्हणजे ही इकडून उभी राहील, मी इकडून उभी राहील, पटापट बनून जाईल.
आता Bathroom झालं बरं का बॉबी, आता सेंट्रल किचनची आयडिया आली तिच्या डोक्यात.
भाऊजी काम ऐकलं का? काम नाही केलं बबले, तू पहिलेच हे कशाला केलं?
हे काउंटर बार नाही यांचा.
मग तुला काय आधी बोलले होते.
आता आमचा बार आहे तो पण बसू देते का?
अरे अख्खा बार, अख्खा बार सगळं रिकामं असतं, कारण की हे भरून देत नाही ते भरलं मग लगेच खाली करायचं.
हे बा, सगळं रिकाम आहे बा. हा, तू भरू देत नाही मला.
असं वाटतं खाली करू.
बाप, कितना बदनाम किया है.
बाप रे! पाहिलं ना? पूरी दुनिया में मुझे सिर्फ बदनाम किया है.
पाहुणे आल्यावर.
असं.
पाहुणे.
पाहुणे पण बदनाम आहे. त्या आईला, माणसाने करायचं काय, पाहुणे पण बदनाम. बघा, पाहुणे सर्व आहे पण नाव नाही सांगू शकत.
नाही, आणि बनवला मी माझा बार, पण मी तुला सेंट्रल किचन बनवायला तेव्हाही बोललो होतो, तू नाही बोलली होती. तू म्हटली होती कशाला तोडते.
बापले, सेंटरच बनवायचं होतं. मला वाटलं तू सेंटरच बनवणार आहे.
मग हे काढू का सेंटर है ना?
करा का, करते का?
आता बाथरूमचा खर्च आहे ना, तुला माहिती
करा.
मला तर वाटतं एकदाच करून टाका.
आहे. ऐक ऐक कोमल,
द्या पप्पाला इथे,
नाही नाही, हे राहू दे.
कोमल बा
पप्पाला द्या इथे.
कोमल.
लिसन टू मी, हे राहू दे, हे
ते पण राहू दे. इथून जेवण द्यायला असं.
थांब थांब.
इथे चौकोनी करू.
ती आता कोमल विचार करते आता काय करायचं ते. थांबा.
इथं मधी पाहिजे.
इथे चौकोनी.
हा, बरोबर.
सरळ सरळ पट्टा.
हा हा, पट्टा.
आणि ही मागची, ऐक ऐक, नाही, ही मागची रॅक तशीच असते. इथं आहे ना तुझे ते बाकी सगळे प्रोडक्ट राहतील, इथं सेंटर किचन राहील.
सामान लागेल.
पण आता तुला माहिती आहे, फक्त ते हिटर,
नाही तर गोल बबले, गोल पण करू शकते मधीच.
ऐक ना,
गोल हा राहू.
हा, फक्त गोल किचन.
फक्त ते हिटर लावायचं नाही म्हणून अख्खे दोन Bathroom तोडावं लागले मला.
बरोबर.
आता सेंट्रल किचन पाय अख्खं घर तोडावं लागेल मला.
मग आता मी देते ना प्लॅन तुला. ऐक बबले, फक्त गोल, फक्त किती माहिती का, एक गॅस आणि थोडस सामान ठेवायला, म्हणजे
एक शेगडी.
आणि चिमणी, चिमणी बसवावं लागेल.
कटिंग वगैरे. चिमणी मधोमध इनफ. डन कर दे, चल.
मग एक काम करू तुझं ते
आणि बाकी काही तोडायचं नाही, सगळं तिथं तिथंच राहू दे.
प्रिया, एक काम करू मग, हे बघ, तो जो तू हे बनवणार होती ना तिथं, हा ड्रेसिंग टेबल तुझा कॅन्सल कर,
ड्रेसिंग टेबल कॅन्सल.
करा ना कॅन्सल, चालेल.
सेंटर किचन बनवू इथं. तेच काढू, तेच काढू, ते मटेरियल यूज होईल इथे.
ती गादी कुठे ठेवायची?
ते काय ते डोक्यावर.
लय वैताग झाले यार. हे तुम्हीच सगळं वैताग केलं.
बापरे, मी वैताग दिला?
सगळं बनवून मग घर लय वाढवा काम करून ठेवले.
तू बेड कोणी बनवायला लावला होता? एकदम घे शपथ, घे शपथ, कोणी बनवायला लावला होता बेड?
मीच सांगितलेला.
तरी मग वैताग मी दिला.
मी एकच बेड सांगितलं, बाकी तुम्ही बनवलं सगळं.
मग झोपली कशावर असते?
इकडचं तिकडं आणि तिकडचं मी तिथं कधी झोपलीच नाही आजपर्यंत.
मग तू कशाला बनवायला लावला होता तो? तोच तू सगळं बाई पाहुण्या,
पाहुणे आला.
बापरे, जे ते पाहुणे का नाही,
सगळं पाहुण्यांच्या नावावर खपवती बाई.
पाहुणे बदनाम.
पाहुणे बोलतील आम्ही यांच्या घरी यायचं का नाही यायचं.
पाहुण्यांनाच बदनाम करतात.
सगळं पाहुण्यांच्या नावावर खपवती. हे Bathroom पण का तोडलं? पाहुण्यांना ते टॉयलेट, वेस्टर्न टॉयलेट जमत नाही म्हणे.
पाहुणे हा हा का? बापरे, मला इंग्लिश शिवाय जमत नाही.
सगळं
पाहुणे
अच्छा, पाहुणे.
तुम्ही घरचे लोक आहे, पाहुणे.
पाहुणे कोण आहे मग सांग आता.
मग पाहुणे कोण आहे?
पाहुणे कोण आहे?
ए, काय झालं का बाई? उडालं?
तेल.
जरा लांबून कर, लांबून कर, मला बघू दे.
पसारा नका बघू, बाकी सगळं बघा.
मसाला नाही दाखवत आहे बाकी पाहून घ्या.
पसारा पसारा.
पसारा, ओके, मी ऐकलं मसाला.
मसाला.
मसाला झाला, बघून झाला मसाला.
म्हटलं मसाला काय नको बघू. लय भारी दिसतंय बरं का आता. ते याची आठवण आली मला, मालवणची.
मालवण.
मालवणला किती भारी खाल्ले होते.
खाली मच्छी फ्राय कोमलने केले, पण मी वाढून आणते.
हा, मस्त आहे.
कोमलने केले, मी वाढून आणते. तव्यावर टाकले, ते तीनच बाकी आहे. आता भाजी होईल. झाले, चपात्या बनवले बघा मी. बघा, थोडंच बनवले, जास्त नाही बनवलं.
किती केला चपात्या? प्रिया, मी एकच खाणार आहे.
हा, मग सकाळी खा ना.
हा, चालतंय. सकाळी मला गुळाचा लाडू देशील का बनवून? गुळ काला.
हो, दे.
खूप भारी फ्राय झाली प्रिया.
काय झाली मच्छी?
तुला विचारतोय मी, तिनेच बनवली. बापरे.
तिने बनवली.
पण मी बनवली ना तर मी तुला विचारणार कशी झाली.
तरी हा, तू तू विचारती तिला कशी झाली.
हा, एकदम भारी. अगं, तुझ्यावर तर मी तुला बोलते असं.
तू बोल कशी झाली.
कशी झाली आहे?
तुला आवडली का?
कशी झाली?
अरे, परत तेच.
मला आवडली, तुला काय?
मला खूप आवडली.
कशी झाली परत, कशी झाली?
कशी झाली?
आता मला प्रश्न आहे, तिने केलाय बरोबर ना?
हा.
हा, मला आवडली, तू सांग
हा. मला खूप जास्त आवडली.
आता तो विचार कशी झाली.
कशी झाली.
ती परत तुला विचारेल.
एकदम.
आता तुम्ही विचारा कशी झाली.
काय?
कशी झाली?
लोक म्हणते रेडी झाले.
हा, खरंय खरंय.
ऍक्च्युली आम्ही एन्जॉय करतोय.
खरं सांगू,
एकत्र आलो की आम्ही जाम मजाक मस्ती करतो.
हा, चालूच असते माझ्यावर. म्हणजे खूप कॉमेडी होते, पण काही काहीच मोमेंट आम्ही व्हिडिओ मध्ये
कॅप्चर होतात, बाकी
कॅप्चर करतो.
ऍक्च्युली.
ते म्हणजे होऊन जातात, मग ते एक्सप्लेन करा.
आमचा हा डायलॉग झालाय मागच्या आमच्या व्लॉग मध्ये ना, आमचं चिकन, गावठी चिकन बनवत होतो आम्ही, त्याच्यामध्ये आमचा थोडासा मेसअप झाला. तर कशी झाली हा आमचा पहिला होता. ती मला विचारते, मी तिला विचारते, म्हणून ती आता तशी करते.
नाही, पण खरंच खूप टेस्टी झाली.
खूप छान झाली कोमल, खूप मस्त, एकदम क्रिस्पी.
मला तर आवडली.
मला एवढी आवडली, मला एवढी आवडली की मी
तेल बांगडा.
तुम्ही खातच नाही.
बांगडा खातच नाही.
क्या बात.
हा ना जरा रिच माणूस आहे, हा रिच प्रोडक्ट्स खातो.
बॉबीला पॉपलेट आवडते.
पापलेट आवडतात, अजून सुरमई आवडते, हा प्रॉन्स आवडते.
सुरमई, कोलबी.
मी घेत होते प्रॉन्स, पण तुला तसेवाले नाही आवडत. ते बघा चोकून खाणार आहे ते वाले
हा हा, ते थोडे
मोठे हा.
बनवले होते.
लाल वाले ना, लाल काळे वाले.
नाही ना, लाल नाही, सफेद वाले.
नाही, सफेदवाले येतात बघ, ते आपण नाही का ओढून खातो ते.
तेच बोलवते, पण तिले महाग बोलवते, मला नको.
हा. नाही, ते इथं ते आपण जिथं घेतलं ना ते महाग देतात, दुसरीकडे खूप स्वस्त भेटतं आहे ना.
खूप महाग, खूप महाग, खूप महाग बोलवते.
काहीतरी गॅसवर जळतंय, मला पण लागला वास तसा.
जळतंय. हा.